नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पहिले आई वडील आपले गुरु असतात, त्याच्यानंतर शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये किंवा बालवाडीमध्ये आपण जातो ते आपले दुसरे गुरु असतात. आणि जेव्हा आपण मोठं होतो की जगायचा मार्ग जे शिकवतात ते आपले गुरु असतात. तर अशा प्रकारे या सर्व एक काल तर गोष्ट सांगितली तुम्हाला की व्यास यांचा वाढदिवस असतो म्हणून तो गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. तर आपण आपल्या गुरूंसाठी काही ना काहीतरी गुरुदक्षिणा द्यावी असा हा दिवस असतो किंवा गुरूंकडनं काहीतरी नवीन शिकावं असा हा दिवस असतो. तर चला आज गुरुपौर्णिमेला माझे गुरु म्हणजे बाबा आपल्याला काय कार्ड रीडिंग देत आहेत ते आपण बघूया. तुम्ही स्वामींना विचारू शकता, तुम्ही बाबांना विचारू शकता, तुम्ही तुमच्या कुलदेवतेला विचारू शकता. अर्थात तुम्हाला जो कुठला देव पसंत असेल त्या कोणालाही तुम्ही विचारू शकता की काय कार काय प्रश्न तुमचे आहेत आणि ताई काय उत्तर देत आहेत. तर त्याआधी सांगते की छोटीशी आशावर दुपारी व्हिडिओ येईल तुम्हाला की स्वामींचं प्रतिष्ठापना आपल्या इथं आपण कशी करतोय ह्याचा व्हिडिओ तुम्हाला दुपारनंतर नक्कीच येईल. आजचं बुकिंग केल्यावर काय गिफ्ट आहे हे सगळ्यांना माहीत आहे का? नाही तर वरच्या नंबरला जाऊन चेक करा स्टेटस की काय सांगितलं आहे. स्वामी मूर्ती आणि कुंचमवर काय गिफ्ट आहे हे आता लवकरच तुम्ही वरती जाऊन स्टेटसवरती बघा. तर चला आपण चालू करूया. ओम साईराम बाबांचं नाव घेऊन काय सांगतायत. आज गुरुवार असून गुरुपौर्णिमा आहे आणि बाबांनी छान छान रीडिंग द्यावं अशी आपली इच्छा आहे. तर चला कार्ड काढूया आपण. तोपर्यंत सांगते, जय श्री खाडेताई, मी तुम्ही दिलेली साडी ही नेसलेली आहे आणि खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडलेली आहे. तर चला बघूया आज बाबांना किती कार्ड द्यायची आहेत ते आणि त्याच्यावर आपण रीडिंग पुढचं ठरवूया. चला पाच कार्ड आपण घेऊया आणि पाच कार्डापैकी आपल्याला कार्ड निवडायचे आहेत. जे आपल्याला कार्ड आवडेल ते नंबरवर तुमचा लकी नंबर असेल काय असेल त्या प्रकारे आपल्याला हे बघा आता आली कार्ड सहा आली आहेत, असू दे. चला सहा कार्डांचा आपण सुरुवात करूया रीडिंगला. काय म्हणत आहेत बाबा एकदा नक्की बघूया. घ्या, ही सहा कार्ड आहेत आणि सुरुवात आहे या कार्डापासनं. एक नंबर, एक दोन तीन चार पाच सहा. कार्ड बघा आणि ठरवा आपल्या मनामध्ये एक ते सहा प्रश्न विचारा गुरूंना. डोळे मिटून प्रश्न विचारा की माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. कोण असेल, बाबा असतील, स्वामी असतील, कुणी असेल, त्यांना प्रश्नाचं उत्तर विचारा.
बोका आला, बोका आला, बोका आला, गेला लगेच. तर चला, नंबर एकचं कार्ड आहे ते म्हणजे सच्चाई का सामना. सगळ्यात पहिलं कार्ड आहे. मागच्या वेळी सुद्धा हे कार्ड आलं होतं. मृग तृष्णा के पीछे दौड़ना बंद कीजिए, वह भ्रांती है, वह मिथ्या है. ज्या मागं तुम्ही पळत आहात, भले ते एखाद्याचं प्रेम असू दे, एखादं काम असू दे, अगर काही असू दे, तर हे बंद करा. ही नुसती तहान आहे, भासवणारी तहान आहे आणि हे तुम्हाला कधीही मिळणार नाहीये. मग ते प्रेम कोणाचं का असेना, मैत्रीण असेल, आईवडील असतील, अजून कुणी असेल, तर हे सगळं बंद करा, त्यांच्या मागं पळणं बंद करा. ही फक्त भ्रांती आहे. हे आहे, ते आहे, ते आपलंय, हे आपलंय, हे सगळी भ्रांती आहे. कुणीही आपलं नाहीये एक आपल्या गुरूंशिवाय, एवढं लक्षात ठेवा. हे सगळं मिथ्या आहे असे स्वतः बाबा सांगत आहेत. कार्डाचं रिडिंग खूप सुंदर आलेलं आहे हे, की आपल्या जीवनाला जीवन सोपं जातं की आपण हे करूया का नको करूया का विचारताना कार्डाचं रिडिंग असेल आपल्याजवळ तर फार सोपं जातं जीवन जगणं. तर चला, दुसरं कार्ड आहे ओम साईराम जीवन की पुस्तक. जिंदगी में कुछ बुरे अध्याय हो सकते हैं, मात्र अच्छे अध्याय आना निश्चित है. सुखामागून दुःख, रंका मागून दुःखामागून सुख आणि गरिबी मागून श्रीमंती, या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये येतच राहणार आहेत. आयुष्याला चढ उतार असेल तरच ते आयुष्य आहे. कार्डिओग्राममध्ये बघताना जर लाईन सरळ झाली तर काय समजतो आपण की संपलं सगळं. पण तेच जर चढ उतार चढ उतार चालू असतील तर माणूस आहे. तसंच जीवनाचं आहे की चढ उतार चालू असतील तर माणूस आहे, नसेल तर मग काही अर्थ नाही आहे. त्यामुळं ज्या आपल्याला दुःख पण तितकीच येणार आहेत आणि सुख पण तितकीच येणार आहेत. या गोष्टीचा आपण विचार करायचा आणि दुःखात हारायचं नाही आणि सुखात माजायचं नाही. या दोन गोष्टी बाबा खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. कार्ड नंबर तीन, धारणा. उस हर बात का विश्वास मत कीजिए जो आपको लगता है कि सच नहीं है. मनाला विचारा, कोणताही प्रश्न मनाला विचारा, बाबांना विचारा. तुम्ही जर आता प्रश्न विचारला असेल की हे खरं आहे का खोटं आहे, तर बाबा काय सांगतायत की तुम्हाला जे वाटतंय ते खरंच असेल असं नाही. त्यामुळं शांततेत विचार करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर खरं का खोटं, येस का नो, हे तुम्ही ठरवा. उत्तर तुमच्यापाशीच आहे असंच बाबा सांगता आहेत. लोक सांगतील त्यावर विश्वास ठेवू नका, स्वतःला जे वाटतंय मनाला ते करा. कसमे और वचन, चौथं कार्ड आहे कसमे और वचन. आपके या आपके परिवार ने दिए हुए वचन हर कीमत पर पूरा करे.
तुम्ही कोणाला वचनं दिली असतील, तुम्हा तुम्ही कोणाला शपथा दिल्या असतील, तुम्ही कोणाला अजून काय म्हटलेलं असेल तर ते पूर्ण करा. जे बोलाल ते वागा. हेच सांगत आहे त्याच्यामध्ये बाबा की जे बोलाल ते वागा. म्हणजे कुणीही तुमच्या परिवारानं जरी कुणाला शब्द दिला असेल की बाबा मी ह्याला सांभाळेल, मी ह्याला असं करेल, मी त्याला तसं करेल, तर ते सगळं ज्या काही तुम्ही नवस बोलला असाल, जे काही आहे हे सगळं पूर्ण करा. कुठल्याही ह्याच्यामध्ये आपली वचनं ही पूर्ण करा, म्हणजे तुम्हाला शांती लाभेल किंवा तुमचा त्याच्यातनं मार्ग रिकामे होतील. माझ्या आवडीचं कार्ड आणि मी नेमकं धरलं होतं तेच कार्डही आलं. आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. तर बघा बाबांनी जवळ घेऊन सांगतायत, ज्यांनी कार्ड नंबर पाच निवडलं त्या सगळ्यांना हेच कार्ड आलेलं आहे. आणि मी खूप खुश आहे की बाबा स्वतः मला जवळ घेऊन सांगतायत, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. एक गुरुच आपले असे असतात की ते भेदभाव करत नाहीत. हा भक्त वेगळा, तो भक्त वेगळा, तो भक्त वेगळा. कोणतेच देव, कोणतेच गुरु कधी भेदभाव करत नाहीत. त्यांना सगळी लेकरं ही सारखी असतात. हाच ह्याचा अंदाज आहे. आणि ज्याला कोणी नाही त्याला हे लक्षात घ्या या कार्डावर. चला कार्ड नंबर शेवटचं सहा आणि कार्ड आले कर्म. कर्म कार्य कारण भाव है सजा नहीं है. कर्म कार्य कारण भाव है सजा नहीं है. तुम्हाला जी कर्म भोगावी लागतायत आयुष्यामध्ये, जी कार्य करावी लागतायत आयुष्यामध्ये, ती पहिलीच ठरलेली आहे. ती तुमच्याच कर्माची फळं आहे. त्याला सजा म्हणू नका, त्याला त्रास म्हणू नका. देव मलाच का या शिक्षा देतो, देव मलाच का असं करतो असं म्हणू नका. ती तुमचीच कर्म असतात म्हणून तुम्हाला त्या शिक्षा मिळत असतात. प्रत्येक गोष्टीला देवापाशी थेंबा थेंबाचा हिशोब आहे, प्रत्येकाच्या अश्रूचा हिशोब आहे. काय चांगलं काम केलं आयुष्यामध्ये, काय वाईट काम केलं आपण आयुष्यामध्ये, या प्रत्येक गोष्टीचा हिशोब हा देवाकडं नाही तर आपल्या गुरूंकडं हा ठेवलेलाच असतो. त्यामुळं जर तुम्हाला आयुष्यामध्ये वाईट दिवस आले तर देवानं किंवा गुरूंनी मला का ही शिक्षा दिली हा विचार करू नका, कारण ते कधीच चुकीची शिक्षा देत नाही. जे देतात ते बरोबरच देतात, ते आपल्यासाठी चांगलंच असतं म्हणून ते देतात असंच समजत जा. तुमच्या आयुष्यातनं जर एखादी गोष्ट गेली असेल, तुमच्या आयुष्यातनं एखादी नोकरी गेली तर समजा देवानं तुमच्यासाठी दुसरी नोकरी चांगली ठेवलेली आहे म्हणून गेली. एखादी व्यक्ती तुम्हाला आयुष्यातनं सोडून गेली तर समजा त्या ठिकाणी दुसरी कुणीतरी तुम्हाला देव. एक चॅप्टर पूर्णपणे बंद झाल्याशिवाय दुसरा खुलत नाही, एक दार बंद झाल्याशिवाय दुसरा अध्यात्माचं दार खुलत नाही आपल्यासाठी. हेच बाबांचं म्हणणं आहे या कार्डामध्ये कर्म.
तर चला, सहा कार्ड रिडिंग बाबांची कशी वाटली, उत्तरं तुम्हाला मिळाली का, हे मला छान छान कमेंट करून सांगा. परत एकदा गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. वरती दिलेल्या नंबरवरती कुंचम आणि स्वामी मूर्ती याच्यावर भन्नाट ऑफर आहे आज, तर ती ऑफर घ्यायला विसरू नका. प्रत्येकानं तिथं या, टेटस बघा, टेटस माहीत नसतील तर विचारा, तिथं सांगितलं जाईल तुम्हाला. आणि चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. थोड्या उशिरानं येईल, पण सारी याला छोटीशी आशाला स्वामींची स्थापना कशी झाली याचा व्हिडिओ येईल, त्यामुळं तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर तोपर्यंत ओम साईराम.